गोव्याच्या किनारी भागातील drugs व्यवसाय, वेश्या व्यवसाय आणि बांगलादेशी घुसखोरांना हाकलून लावण्यासाठी गोव्यात श्रीराम सेनेच्या शाखेची स्थापना करण्याची घोषणा Pramod Muthalik यांनी केली होती. याची गंभीर दखल घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री manohar_parrikar यांनी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी मुतालिक यांना गोव्यात प्रवेश करण्यावर बंदी घातली होती. तब्बल साडेनऊ वर्षांनंतर बंदी मागे घेतल्यानंतर मुतालिक यांनी गोव्यात प्रवेश केला आहे. प्रवेशावेळी भारत माता की जय संघटनेचे संस्थापक सुभाष वेलिंगकर यांनी त्यांचं शाल, श्रीफळ आणि पारंपरिक समई भेट देऊन स्वागत केलं. या पार्श्वभूमीवर मुतालिक यांच्यावरील बंदी प्रकरणाचा मागोवा घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. तारीख चोवीस जानेवारी दोन हजार नऊ, स्थळ कर्नाटक, मंगळुरू. मंगळुरूतील एका पबमध्ये तरुण तरुणी दारूच्या नशेत धिंगाणा घालत असल्याचा आरोप करत Pramod Muthalik आणि श्रीराम सेनेचे कार्यकर्ते पबमध्ये घुसले आणि दारूच्या नशेत झिंगणाऱ्या तरुण तरुणींना चोपून काढलं. या घटनेचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर झळकताच देशभरात एकच खळबळ माजली. मुतालिक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या या कृत्याची पोलिसांनी लगेच दखल घेतली. देशातील महिला दारूच्या आहारी जात आहेत, देशाची संस्कृती रसातळाला चालली आहे, हे प्रकार वेळीच रोखले पाहिजेत असा दावा संघटनेच्या वतीनं करण्यात आला. तर कोणी कसं वागायचं याचं बंधन कुठलीही संघटना नागरिकांवर लादू शकत नाही असा युक्तिवाद सामाजिक स्तरातून उमटू लागला होता. काहीही झालं तरी कायदा हातात घेण्याचा अधिकार मुतालिक यांना नव्हता असा दावा करत त्यांच्या विरोधात न्यायालयात खटला दाखल करण्यात आला होता. दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद झाले, पण शेवटी मुतालिक यांच्याच बाजूने निकाल देत मंगळुरू न्यायालयानं त्यांना निर्दोष मुक्त केलं होतं. त्यानंतर मुतालिक यांनी दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीच्या काही दिवस अगोदर गोव्यातील drugs, वेश्या व्यवसाय आणि बांगलादेशी घुसखोरांना हकलून देण्याचा इशारा देत श्रीराम सेनेची शाखा उघडण्याची घोषणा केली होती. निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा झाल्यानंतर गोव्यातून त्यांना तीव्र विरोध सुरू झाला. त्यांच्या या कृतीमुळं गोव्याच्या पर्यटनाला फटका बसेल असा सूर उमटू लागला. याची गंभीर दखल घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री manohar_parrikar यांनी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी मुतालिक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना गोव्यात प्रवेश करण्यावर बंदी घालणारा आदेश जारी केला. त्यानंतर दर दोन महिन्यांनी म्हणजे अठरा ऑक्टोबर दोन हजार चौदा, सोळा जानेवारी दोन हजार पंधरा आणि चौदा मार्च दोन हजार पंधरापर्यंत बंदीचा कालावधी वाढवण्यात आला. या विरोधात मुतालिक यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या goa खंडपीठात आव्हान याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती चंद्रकांत भडंग आणि न्यायमूर्ती कालिदास वदने यांच्या दोन सदस्यीय खंडपीठानं दोन जुलै दोन हजार पंधरा रोजी ती याचिका फेटाळून लावली होती. तेव्हा सरकारच्या वतीनं एस आर रिवणकर यांनी बाजू मांडली होती, तर मुतालिक यांच्या वतीनं वकील नागेश ताकभाते यांनी बाजू मांडली होती. मुतालिक यांना लव जिहाद, drugs तस्करी आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात आंदोलनं करायची आहेत, त्यामुळं गोव्यात सामाजिक अशांतता निर्माण होऊ शकते असा युक्तिवाद रिवणकर यांनी मांडला होता. तो ग्राह्य धरून खंडपीठानं मुतालिक यांची आव्हान याचिका फेटाळून लावली होती. कालांतरानं सर्वोच्च न्यायालयात बंदी उठवण्यासाठी त्यांनी स्वतंत्र याचिका दाखल केली होती. मात्र पाच एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळून लावली होती. तेव्हा न्यायमूर्ती अरुण मिश्रा आणि न्यायमूर्ती नवीन सिन्हा यांच्या पीठानं मुतालिक यांची याचिका फेटाळताना त्यांना पुन्हा उच्च न्यायालयात जाण्याचा सल्ला दिला होता. दरम्यान न्यायालयीन लढा लढता लढता साडेनऊ वर्ष पूर्ण झाली. मुतालिक यांच्यावरील वाढीव बंदीची मुदत संपल्यानंतर त्यांनी रीतसर गोव्यात प्रवेश केला आहे. गोव्यात दाखल होताच त्यांनी भारत माता की जय संघटनेचे संस्थापक प्राध्यापक सुभाष वेलिंगकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन लव जिहाद आणि हलाला या विषयांवर चर्चा केली. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय बजरंग दलाचे राज्याध्यक्ष आणि हिंदू रक्षा महाआघाडीचे सहाय्यक नितीन फळदेसाई, कार्यकर्ते आनंद गुरव आणि संजय नाईक उपस्थित होते. श्री परशुराम गोमंतक सेनेचे अध्यक्ष शैलेंद्र वेलिंगकर यांनीही याच ठिकाणी त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी वार्तालाप केला. Pramod Muthalik हे श्रीराम सेना या कट्टर हिंदुत्ववादी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मुतालिक वयाच्या तेराव्या वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत कार्यरत आहेत. आर एस एसमधील काही वरिष्ठांनी एकोणीसशे शहाण्णव साली मुतालिक यांना बजरंग दलात सहभागी होण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर वर्षभरातच बजरंग दलाचे दक्षिण भारत संयोजकपदी मुतालिक यांची वर्णी लागली होती. आक्रमकता आणि जहाल भाषा यासाठी मुतालिक सर्वत्र ओळखले जातात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.